खालापूर तालुक्यातील तळेगाववाडी येथील रायगड जिल्हा परिषदेच्या शाळेत जाणारा रस्ता शेवाळीमुळे निसरडा झाला आहे. त्यामुळे विद्यार्थी आणि शिक्षकांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. यंदाच्या पावसाने जोरदार हजेरी लावल्याने या शाळेच्या मुख्य रस्त्यावर आणि पटांगणावर शेवाळे साचल्याने हा परिसर निसरडा झाला आहे. त्यामुळे येथून ये जा करताना विद्यार्थी आणि शिक्षकांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. शाळेचा मुख्य रस्ता आणि पटांगण फ्लेवर ब्लॉक आणि सिमेंट कॉन्क्रीटचे असल्याने पावसाळ्यात येथे मोठ्या प्रमाणात शेवाळीचे प्रमाण साचत असल्याने हा रस्ता आणि पटांगण चिकट आणि निसरडा होत असून येथून चालताना अनेकदा पाय सरकून विद्यार्थी आणि शिक्षक पडले आहेत. परंतु मोठ्या प्रमाणात दुखापत झाली नाही हे सुदैव. परंतु भविष्यात येथून जर एखादा विद्यार्थी चालताना घसरून पडला आणि मोठी दुखापत झाली तर याला जबाबदार कोण? यासाठी मोठी दुर्घटना होण्याआधी संबंधित अधिकारी आणि प्रशासनाने याकडे लक्ष देणे अत्यंत गरजेचे आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी देवा पवारसह ब्युरो रिपोर्ट, रसायनी.